पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम सद्गुरु जोग महाराज छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, संत मुंगसाजी महाराज की.
नैसे पुत्रा मुखे बोलवणे सुती चालवणे भिंती बैसुनिया. हा सामान्य महिमा संताचा नैवेद्य हत्तीचा मूर्ती जीवित मॉनिटरला आवाज दिला. उदका माझी वया ठेवूनी कोरड्या दाखवणी रोकड्या विश्वजना नोहे हा सामान्य महिमा संताचा नैवेद्य हत्तीचा मूर्ती जेवी. निळामणे तीही संगीची तरणे ती नवधरणे नवल कोण नोहे हा सामान्य महिमा संताचा नैवेद्य हत्तीचा मूर्ती जेवी. योऽन्त प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्य किल शक्तिधरस्वधाम्नाम् अन्यावच हस्तचरणश्रवणत्वगादीं प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. महायोगपीठे तटे भीमरथ्याम्बरं पुण्डरीकाय धातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू
पांडुरंगा करू
दुसरे चरण संतांचे त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. संपाद्य ज्ञानांचे विदाय भक्तिं विलोकितो येन समाधी राजा. थोडा बेस द्या दादा याला, ट्रिपल एकदम कमी करून टाका.
संपाद्य ज्ञानंच विदाय भुक्तिं विलोकितो येन समाधी राजा. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि सुतं शिरसा गुरुं तं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निजचरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अवेरू. मैसी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती चालवणे विनती वैसुनिया. नोहे हा सामान्य महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी चिंतन रूपी सेवेसाठी जो निवडलेला अभंग आहे हा जगद्गुरु जगन्मान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे महापुरुष ज्ञानेश्वर तुकोबाराय यांचे कृपापात्र शिष्य असणारे निळोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगामध्ये माझे निळोबाराय साधू संतांच्या संगतीचं महात्म्य सांगतात. अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा भव्य दिव्य स्वरूपाचा चालू असला आपला मुंगसाजी महाराजांच्या दरबारामध्ये अखंड हरिनाम सप्ताह तथा दुग्ध शर्करा म्हणजे माझ्या ज्ञानोबरायाचं जीवनचरित्र, त्यामध्ये दुसऱ्या दिवसाची सेवा सर्व ग्रामस्थांच्या वतीने माझ्याकडे आलेली आहे. अगदी गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळी केलंय, नजर लागावा एवढा गोड कार्यक्रम आहे. ज्ञानोबाराय तुकोबाराय जसे सद्बुद्धी देतील तसे या अभंगाचा विचार करणार आहोत. विठाला विठाला. आपण सर्व भाग्यवान मंडळी आहात की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्णयोग तुम्हाला आणि मला प्राप्त झालाय. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली. काहीतरी पूर्वजन्मीचा ठेवा असल्याशिवाय, काहीतरी पूर्वजन्मीची पुण्य असल्याशिवाय माणसाला कीर्तन भागवत रामायण आवडत नाहीये. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा, काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य केलंय मायबाप तुम्ही आणि मी, म्हणून एवढ्या थोर महात्म्याची सेवा करण्याचा योग माझ्या तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. अभंग निळोबरायचा आहे, चार चरणाचा आहे. ट्रबल कमी करतात याचं, चूरचूर नाही वाजलं पाहिजे, चूरचूर वाजते, चूर नाही वाजलं पाहिजे. अभंग निळोबरायचा आहे, चार चरणाचा आहे. अभंगामध्ये माझे निळोबाराय साधू संतांच्या संगतीचं महात्म्य सांगतात. तुम्ही जेवढी शांतता देसाल तेवढं सुंदर कीर्तन करण्याचा प्रयत्न करू आपण. कोणी निळोबाराया? जगद्गुरु तुकोबरायचे कृपापात्र शिष्य निळोबाराय. गुरु शिष्याच्या शास्त्रामध्ये अनेक प्रकारच्या जोड्या सांगितलेल्या आहेत, त्यामध्ये प्रामुख्यानं तीन जोड्या मी तुमच्या समोर ठेवतो. पहिली जोडी मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथाची एक, दुसरी जोडी माझ्या निवृत्तीनाथ दादाची आणि ज्ञानोबरायची दोन, आणि तिसरी जोडी माझ्या जगद्गुरु तुकोबरायची आणि निळोबरायची. गुरु कसा असावा, शिष्य कसा असावा, या तिन्ही जर जोड्या पाहिल्या तर याच्यात गुरु शिष्याचं नातं तुम्हाला कळेल. गुरुचं आणि शिष्याचं नातं सांगत असताना कबीर महाराजांनी एका ठिकाणी खूप गोड वर्णन केलंय. पहा, गुरु तो ऐसा चाहिए जो शिष्य को कुछ ना मागे, शिष्य तो ऐसा चाहिए जो गुरु को सब कुछ दे डाले. ए दादा, त्याला गुरु म्हणा की जो आपल्या शिष्याच्या संपत्तीवर डोळा ठेवत नाही एक, आणि त्याला शिष्य म्हणा की तो आपलं सर्वस्व गुरुच्या चरणी विलीन करतो. पण 2025 मध्ये बहुतांशी असे गुरु शिष्य पाहायला भेटत नाही महाराज. गुरु तर एवढे हलकट झाले की शिष्य भेटला की त्याला कापायचं करतात महाराज. पंक्तीनं कापताल, वर्गणीनं कापतील, कोणत्या का माध्यमातून होईना शिष्याला कापायचा प्रयत्न गुरुचा असतो. आणि जो गुरु शिष्याच्या संपत्तीवर डोळा ठेवतो, विको कमी करतो, जो गुरु शिष्याच्या संपत्तीवर डोळा ठेवतो तो शिष्य सुद्धा कधी माझा गुरु मरला, कधी मी त्याच्या प्रॉपर्टीचा मालक होईल हाच विचार करतो. मी नेहमी कीर्तनातून सांगतो, ज्या गुरुचा आपल्या शिष्याच्या संपत्तीवर डोळा आहे आणि जो शिष्य आपल्या गुरुच्या मरणाची वाट पाहतो, तो तुकोबाराय सांगतात, विठोबाची आन नरका जाती, हो विठोबाची आन नरका जाती, हो
विठोबाची आन नरका जाती, हो विठोबाची आन नरका जाती.
तुका म्हणे ऐसे गुरु शिष्यपण, तुका म्हणे ऐसे गुरु शिष्यपण, हो विठोबाची आन नरका जाती, हो विठोबाची आन नरका जाती. तुका म्हणे गुरु शिष्यपण, तुका म्हणे विठोबाची आन नरका जाती. काय गोड म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय बोलले, तुका म्हणे ऐसे गुरु शिष्यपण, विठोबाची आन नरका जाती. मायबाप, गुरु कसा असावा आणि शिष्य कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण या तीन जोड्यामध्ये आहे. मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ रस्त्याने जात असताना एका मायमाऊलीच्या घरी वडे केलेले होते. काय केले होते? वडे. वड्याचा सुगंध मच्छिंद्रनाथावर आल्यानंतर मच्छिंद्रनाथाने गोरक्षाला सांगितलं, गोरक्षा, ए गोरक्षा, वडे खाण्याची इच्छा झाली. गुरुजी चला आश्रमावर, मी व्यवस्था करतो. मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ आश्रमावर आल्यानंतर गोरक्षनाथाने भिक्षेची झोळी घेतली, त्या मायमाऊलीच्या दारात गेले. ए माय, अलक निरंजन भिक्षाम देही. आता दररोजच गोरक्षनाथ भिक्षेसाठी येत होते. त्या मायमाऊलीने ताटामध्ये कोरडा शिदा घेऊन आली. तो कोरडा शिदा पाहिल्यानंतर गोरक्षनाथांच्या डोळ्याला धारा लागल्या. ए आई, ए माय, आज कोरडा शिदा नको ग, तुझ्या घरी जे वडे केलेले त्यातले 2 वडे माझ्या गुरुजीला दे. आता ती मायमाऊली काही धार्मिक नव्हती, तिला काही महाराज लोकांविषयी आवड नव्हती, नास्तिक होती ती. ती सहजच बोलून गेली, तुझ्या गुरुजीला बरं चांगलं चांगलं खावं वाटतं. काही काही लोक एवढे नास्तिक आहे महाराज. नास्तिक माणसाचं वर्णन करत असताना भागवतामध्ये एक श्लोक खर्च केलेला आहे, यदा वेदेषु देवेषु गोषु विप्रेषु साधुषु धर्मीमयी विद्वेषु सवाशु विनश्यती. जो वेदाला मानत नाहीये, जो शास्त्राला मानत नाही, जो धर्माला मानत नाही, त्याला नास्तिक म्हणा. काही काही माता माऊल्यांना महाराज लोक पाहिले की पोट सुळुटतो. पोट सुळून कळतो तुम्हाला, म्हणजे काही घेणं नसतं देणं नसतं, त्यांना महाराज लोक पाहिले की उगं त्यांच्या डोक्याची तिडक येते महाराज, त्यांना काय होतं काही कळत नाही. त्या नागपूर जिल्ह्यामध्ये माझी एका ठिकाणी कथा होती. त्या गावामध्ये एक नास्तिक मायमाऊली अशी होती, ती कीर्तनाला नाही, हरिपाठाला नाही, कथेला नाही, भजनाला नाही, कशालाच नाहीये. आणि आमचं नशीब एवढं खराब <laughs> की तिच्याच घरी आमच्या नाश्त्याची व्यवस्था होती, तिच्या घराशेजारी. आता आम्ही सकाळी सकाळी स्नान वगैरे केले, सगळ्यांनी पांढरे शुभ्र कपडे घातले ना, आम्ही तिच्या घरासमोरून चाललो. आता तिनं आम्हाला पाहिल्यानंतर एक नाही दोन नाही दन दिशी भांडी आदळली, म्हणे माय बोक्या येईल तर ऊत आला. काय म्हणली? बोक्या येईल तर ऊत आला. मी शेजारी पाहिलं, कुत्रं दिसत नाही, मांजर दिसत नाही, बोक्या दिसत नाही. म्हणली कोणाला? आमच्या तब्बलजीला म्हणलं का बे इथं तर कुत्रंही नाही, मांजर नाही, बोक्या नाही. ती म्हणली कोणाला? तो हळूच मला म्हणे बाबा ती आपल्यालाच म्हणली, चला म्हणे पुढं. बरोबर आहे का नाही? नास्तिक विचाराची ती मायमाऊली होती. का बे तुझ्या गुरुजीला बरं चांगलं चांगलं खा वाटतं. गोरक्षनाथांच्या डोळ्याला धारा लागल्या. ए माय, कधी नव्हत माझ्या गुरुजीने मला 2 वडे मागितले ग, आणि 2 वडे जर मी माझ्या गुरुजीला देऊ शकलो नाही तर माझ्या शिष्यत्वाच्या नात्याला कलंक लागेल मला. गुरुविषयी असणारं प्रेम, गुरुविषयी असणारी श्रद्धा, गुरुविषयी असणारी तळमळ पाहिल्यानंतर त्या मायमाऊलीच्या मुखातून शब्द निघून गेला, ए गोरक्षा, किती प्रेम करतोस तुझ्या गुरुजीवर. गोरक्षनाथाच्या मुखातून निघून गेला, ए आई, मी माझ्या गुरुजीसाठी प्राण द्यायला तयार आहे. क्षणाचाही न विचार करता त्या मायमाऊलीने सांगितलं, एवढं जर प्रेम तुझ्या गुरुजीवर करतो तर एक डोळा काढून दे मला, त्यावेळेस मी तुला वडे देते. क्षणाचाही न विचार करता डोळा काढला त्या मायमाऊलीच्या हातात, त्याला वडे घेऊन आश्रमात आले. एक हात डोळ्याला आहे, दुसऱ्या हातात वडे. मच्छिंद्रनाथ वडे खायला लागल्यानंतर मच्छिंद्रनाथाने प्रश्न केला, ए गोरक्षा, ए गोरक्षा, काय झालं डोळ्याला? काही नाही गुरुजी, रस्त्याने येत असताना थोडी काठी लागली, त्याच्यामुळे वेदना होत आहेत. परत विचारलं, ए गोरक्षा खरं सांग काय झालं? काही नाही गुरुजी, रस्त्याने येत असताना थोडी काठी लागली, त्याच्यामुळे वेदना होतात. परत विचारलं, ए गोरक्षा सांग ना दादा डोळ्याला काय झालं? डोळ्याचा हात काढला तर डोळाच नव्हता. मच्छिंद्रनाथाने वडे खाणं थांबवलं. काय झालं बाळा? काही नाही गुरुजी, मी ज्या मायमाऊलीकडे वडे आणण्यासाठी गेलो त्या मायमाऊलीने मला प्रश्न केला, किती प्रेम करतोस गुरुजीवर? मी सांगितलं, मी माझ्या गुरुजीसाठी प्राण द्यायला तयार आहे. गुरुजी, त्या मायमाऊलीने मला डोळा काढून मागितला, मी डोळा तुमच्यासाठी देऊन टाकला. मच्छिंद्रनाथांच्या डोळ्याला धारा लागल्या. ए वेड्या, दोन वड्यासाठी कुठं डोळा काढून देत असतात का? गोरक्षनाथ रडायला लागले आणि गुरुजींना सांगू लागले, गुरुजी, त्या माय माऊलीने दोन वड्यासाठी फक्त आणि फक्त माझा एक डोळा काढून मागितला. त्या तुमच्या दोन वड्यासाठी त्या माय माऊलीने माझी मान कापून मागितली असती तरी मी तुमच्यासाठी दिली असती. एवढं प्रेम आहे माझं तुमच्यावर. आता मला एवढंच सांगायचं, ज्या मच्छिंद्रनाथासाठी गोरक्षनाथ डोळा काढून देतात ते मच्छिंद्रनाथ काय तुमच्या आणि माझ्यासारखे खेकडे धरणारे गुरुजी असतील का महाराज? मच्छिंद्रनाथ होते ते. कमंडलूतलं पाणी हातात घेतल्याबरोबर डोळ्यावर शिंपल्याबरोबर डोळा जसाच तसा झाला. इथं बसणाऱ्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, असले उदाहरणं फक्त कीर्तनात ऐकत जा, प्रॅक्टिकली करून बघायचे नाही तर आमच्यासारख्या एखाद्या भोंदू महाराजांच्या नादी लागसाल आणि डोळा काढून देसाल. 2025 मध्ये कोणत्याच महाराजामध्ये एवढी ताकद नाही राहिली बरं. डोळा घेऊन जासाल, आंधळे होसाल तुम्ही. त्याच्यामुळे महाराज लोकांकडे ती ताकद राहिलेली नाहीये. दुसरी जोडी माझ्या निवृत्तीनाथ दादाची आणि ज्ञानोबरायची. निवृत्तीनाथाने ज्ञानोबरायचं वर्णन करत असताना एका वाक्यात सांगितलं, गुरु शिष्यपणा सिद्धी नेले, माय बापे आम्हा त्यागी गेले. जेव्हा महाराजांच्या मुखातून तुम्ही ज्ञानोबरायचं चरित्र श्रवण करणार, मला काही सांगायची गरज नाहीये. तिसरी जोडी माझ्या निवृत्त तुकोबरायची आणि निळोबरायची. माझ्या सद्गुरूने माझ्या मस्तकावर हात ठेवावा, माझ्या सद्गुरूने माझ्या मस्तकावर हात ठेवा, माझ्यावर कृपा करावी, याच्यासाठी 42 दिवसाचं अनुष्ठान करणारे म्हणजे निळोबाराय. तुकाराम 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 तुकाराम. तुकोबाराय आलेच नाही. पांडुरंग परमात्मा विटेवून उतरला निळोबरायच्या दारात. ओ निळोबराया, अहो 42 दिवस झाले अन्न पाण्याचा त्याग केलाय निळोबाराय, जर काही बरं वाईट झालं तर लोक काय म्हणतील? निळोबरायने डोळे उघडले, जगाच्या मालकाकडे पाहिलं, सांगितलं, येथे तुझ लागी बोलाविले कोणी, येथे तुझ लागी बोलाविले कोणी, हो प्रार्थिल्या वाचोनी आलासी का, आलासी का, प्रार्थिल्या वाचोनी
इथे तुझ लागी बोलाविले कोणी, इथे तुझ लागी बोलाविले कोणी, हो प्रार्थिल्या वाचोनी आलासी का, हो प्रार्थिल्या वाचोनी आलासी.
येथे तुझ निळोबराने डोळे उघडले, जगाच्या मालकाकडे पाहिला. बे अबे देव आहे ना तू, तुला काही शास्त्र वगैरे कळतं का नाही? काही ठिकाणी आमंत्रण असल्याशिवाय जायचं नाही एक, काही ठिकाणी आमंत्रण असलंही तरी जायचं नाही दोन, आणि काही ठिकाणी आमंत्रणाची अपेक्षा करायची नाही तीन. बसणाऱ्या सगळ्या मायबापाला माझी विनंती, मायबाप धर्माच्या ठिकाणी नावाची अपेक्षा करू नका. हल्ली सप्ताहामध्ये जेवढे लोक नावाला तरसायला लागले तेवढे लग्नामध्ये बी तरसत नाही महाराज. चुकून जर एखाद्याचं नाव पत्रिकेवर नसलं ते हलकट 7 दिवस येऊन पाहत नाही इकडे. इकडे तुझ्या पोरीचं लग्न आहे, तू काय वरबाप आहे का? अजिबात नाहीये. संप्रदायामध्ये नावाची अपेक्षा करू नका. मला तर असं अवघड झालंय महाराज कीर्तनकार झाल्यापासून, ज्याला घरात बायको विचारत नाही त्याला सुद्धा असं वाटतं कीर्तनकाराने माझं वर्णन करावं. तू नेमका आहे कोण? आणि माणसाने माणसाचं वर्णन करणं म्हणजे गाढवान शेत खाल्लं पाप ना पुण्य आहे ना महाराज. वर्णन साधूचं केलं पाहिजे, वर्णन देवाचं केलं पाहिजे. हल्ली आमच्या नशिबात तर असं झालंय की माणसालाच गद्याला बाबूराव म्हणावं लागतं महाराज. आणि त्यातल्या त्यात दोन कीर्तनात तर 101% कीर्तनकार खोटं बोलतात. एक वर्ष श्राद्धाच्या कीर्तनाला एक, आणि दुसरं वाढदिवसाला. वर्ष श्राद्धाला ते बेवडं दारू पिऊन मेलेलं असतं आणि कीर्तनकार अभंग घेतो, याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. म्हणजे कीर्तनकारही नरकात, तिथं पहिलंच गेलेलं असतं, ऐकणारे नरकात आणि गायक वादक तर अगोदरच गेलेले असतात, कारण पंचपदी अगोदर सुरू झालेली असते ना. आणि दुसरं वाढदिवसाच्या कीर्तनाला अख्खं गाव ज्यानं लुटलेलं असतं आणि आम्ही कीर्तनाला अभंग घेतो. अकल्पायुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा. माझी सर्वांना विनंती गड्यानो, परमार्थामध्ये नावाची अपेक्षा नका करू रे, इथं ये जा. तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे, संत चरण भावे रिघावया. धर्माच्या ठिकाणी येत चला, इथं तुम्हाला कधीच चुकीचं ऐकायला भेटणार नाहीये. बसणाऱ्या सर्व हिंदू बांधवांना माझा प्रश्न आहे, संप्रदायातला मी कीर्तनकार असू द्या, माझ्यापेक्षा छोटा असू द्या का माझ्यापेक्षा मोठा कीर्तनकार असू द्या, आतापर्यंत संप्रदायातल्या कोणत्याच कीर्तनकाराने या व्यासपीठावर तुम्हाला दारू पिण्याचं ज्ञान नाही दिलं रे गड्यांनो. आतापर्यंत संप्रदायातल्या कोणत्याच कीर्तनकाराने तुम्हाला चोऱ्या करण्याचं ज्ञान नाही दिलं रे पोरांनो. आतापर्यंत संप्रदायातल्या कोणत्याच माणसाने तुम्हाला चुकीचं ज्ञान नाही दिलं. म्हणून अजून सुद्धा महाराष्ट्रामध्ये एकच व्यासपीठ असे की त्या व्यासपीठाविषयी लोकांच्या मनामध्ये आस्था आहे, आत्मविश्वास आहे. याचं कारण ती फक्त आणि फक्त वारकरी संप्रदायाची गादी. महाराज, लोकांना माहित आहे इथं आल्यानंतर चांगलं ऐकायला भेटणार आहे. म्हणून तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे संत चरण भावे रिघाव्या. इथं या, इथं नावाची अपेक्षा करू नका. बसणाऱ्या सगळ्या माता माऊल्यांना, पुरुष मंडळीला माझा प्रश्न आहे, तुम्हाला हवा दिसती का जाणवती हो सध्या? माया हो, हवा दिसती का जाणवती? हवेला कलर नाहीये, हवा निळी नाहीये, हवा पिवळी नाहीये, हवा काळी नाहीये, हवा सफेद नाहीये, हवा फक्त जाणवती महाराज. काही लोकांना थोडी गरमी होत असेल, बाहेर जे उभे त्यांना थोडी थंडी जाणवत असेल. हवा हवेचं कार्य करतेय, पण हवा कोणाला दिसत नाहीये. लक्ष देऊन ऐका, कधी तिरुपतीला गेले नसेल तर जाऊन या, कधी शिर्डीला गेले नसेल तर जाऊन या, कधी आमच्या गजानन महाराजाला गेले नसेल तर जाऊन या. अरे हजारो टन धान्याचे ट्रक आणून टाकतात लोक, पण ड्रायव्हर सांगत सुद्धा नाही ट्रक कुठून आलेला आहे. म्हणून परमार्थामध्ये नावाची अपेक्षा करू नका. मी दररोज सांगतोय, कीर्तनकाराने तुमचं नाव घ्यावं एवढं चांगलं कार्य नका करू, आयोजकाने तुमचं नाव घ्यावं एवढं चांगलं कार्य करू नका. माझी बसणाऱ्या मंडळीला विनंती आहे, तुम्ही सेवा एवढी चांगली करा, सप्ताहामध्ये मदत एवढी चांगली करा की तुमच्या नावाची दखल आमच्या मुंगसाजी महाराजांनी घेतली पाहिजे. महाराज कोणी घेतली पाहिजे? आपल्या नावाची दखल साधूने घेतली पाहिजे, देवाने घेतली पाहिजे. माणसाकडून अपेक्षा करू नका. म्हणून काही ठिकाणी आमंत्रण नसलं तरी येत जा, एक काही ठिकाणी आमंत्रण असलं तरीही जायचं नाही. तुम्हाला कोणी फुकट धाब्यावर नेत असेल जायचं, तुम्हाला कोणी फुकट दारू पाजत असेल प्यायची. आणि तिसरं, काही ठिकाणी आमंत्रण असल्याशिवाय जायचं नाही. कोणाचं लग्न असेल, कोणाचा वाढदिवस असेल, कोणाचा कुंकू टिळ्याचा कार्यक्रम असेल, पत्रिका असेल, फोन असेल तरच जा. फुकटचं खायला भेटतं म्हणून कुठेही जायचं नाहीये. आमंत्रण नसताना गेल्यानंतर जीवनामध्ये फजिती होती. भागवतामध्ये खूप गोड प्रसंग आलेला आहे. दक्ष प्रजापतीने यज्ञ ठेवलेला आहे. सर्व देवतांना आमंत्रण दिलं, पण स्वतःच्या जवायला म्हणजे भगवान शंकराला आमंत्रण नाहीये. स्वर्गामधून विमानं जात असताना सती आईसाहेबांनी आपल्या मालकाला सांगितलं, मालक, ओ मालक, माझ्या बापाने खूप मोठा यज्ञ ठेवलाय, चला ना. भगवान शंकर म्हणतात, अगं मी लाडका जवळ तुझ्या बापाचा, एक साधा फोन तर तुझ्या बापाने मला करायला पाहिजे, काय होतं, चला ना मालक. नाही सती, बिना आमंत्रणाचं जाणं चांगलं नाही, अपमान होईल. सती आईसाहेब चला म्हणती, भगवान शंकर नाही म्हणतात. सती आईसाहेब चला म्हणती, भगवान शंकर नाही म्हणतात. शेवटी सती आईसाहेब रडायला लागल्या. काय झाल्या? रडायला लागल्या. आणि रडता रडता सती आईसाहेब आपल्या मालकाला सांगू लागल्या, मालक, ओ मालक ऐका ना, बापाच्या घरी जाण्यासाठी पोरीला आमंत्रणाची काय गरज आहे? भगवान शंकराला कळालं ही जात ऐकणार.
ही जात ऐकणार. तुम्ही असं ढिलं नका बसू गड्यावर. तुम्ही का दसक्रिया विधीला आले का मौतीला आले काही कळत नाही. असं जर काही रिप्ले द्यायला पाहिजे ना कीर्तनकाराचा, नाही तर कीर्तनकार कोमात जाईल ना हो महाराज. असं थोडं बोललं पाहिजे. तुम्हाला कळते ना माझी भाषा? नसल कळत तर जे विठ्ठल घेऊ आपण. कळतं का काही? हा, भगवान शंकराने विचार केला ही ऐकणार नाही. मला तुम्हाला एवढंच सांगायचं, भगवान शंकराची बायको जर भगवान शंकराचं ऐकत नव्हती तर आजकालच्या शंकरांनी अपेक्षा करायची ताणच नाही घ्यायचा महाराज. महाराष्ट्रातील कितीही नामांकित कीर्तनकार असू द्या पंकज महाराज, तो फक्त कीर्तनात बोमा पाडू शकतो. अहम ब्रह्मास्मी तत्वमसी प्रज्ञानाम ब्रह्म. ब्रह्माच्या गप्पा कीर्तनात करता, घरी गेली बायको म्हणते भोप्या अहम ब्रह्मास्मी. चॅलेंज आहे महाराज, बरोबर आहे का नाही? आमंत्रण नसताना सती आई साहेब दक्ष प्रजापतीच्या यज्ञामध्ये गेली. सर्व देवतांना स्थान पाहिलं, स्वतःच्या मालकाला स्थान दिसलं नाही, राग आला, यज्ञकुंडामध्ये उडी मारली आणि देह संपवला. म्हणून आमंत्रण नसताना जायचं नाहीये. देवाकड पाहिलं निळोबरायने, ओ निळोबाराय, अहो मी तुम्हाला काही बोलवलं नाही, पण माझ्यावर काही संकट आहे का? मला काही भक्त प्रल्हादासारखं संकट आहे का गजेंद्रासारखं संकट आहे? 24 प्रमाणे पहा. तैसा परी आम्हा नाही बा संकट,
व्यापारी नाही
तैसा परी आम्हा नाही बा संकट, तरी आपुक्या.